चाळीस चाळीस वर्ष हे लोक कसून खात आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही गावाला प्रश्न करा तहसीलदार साहेब, जर का चाळीस वर्षामध्ये हे लोक इथं राहत आहे, चाळीस वर्षामध्ये त्यांना घरकुल आलेले कुणाला दिले तुम्ही चौकशी करा, त्यांना शासकीय योजना आलेल्या कुणाला गेल्या त्याची चौकशी करा. जर हे लोक चाळीस वर्ष राहत आहेत तर त्यांचे लिखापडी तुमच्या ग्रामसेवक रजिस्टरला आहेत का ते बघा, तलाठी भाऊसाहेबांच्या रजिस्टरला आहे का ते बघा. ते तलाठी भाऊसाहेब कुठे काय घेतात त्यांचा. हा, तुम्ही नवीन आहेत म्हणून आता काय सांगायचं तुम्हाला, हे फार अवघड परिस्थिती आहे साहेब. तुम्ही रजिस्टरला नोंद घ्या यांच्या. तुम्ही जोपर्यंत रजिस्टरला नोंद घेत नाही तोपर्यंत या कुटुंबाला न्याय मिळत नाही. तुमचं बीट अंमलदार चेंज करा. बीडी काडीवर करणारे कामं नका करू, चांगले बीट अंमलदार द्या. त्या ठिकाणी बीट अंमलदाराला नोट करायला हवा, शिकलेले किती, अशिक्षित किती, घर किती, उघड्यावर किती जगताय, त्यांची नोट केली तर जे उघड्यावर जगते त्यांना न्याय देऊ, ज्यांना घर नाही त्यांना घर देऊ, ज्यांना पाणी नाही त्यांना पाणी देऊ, ज्यांना लाईट नाही त्यांना लाईट देऊ. साहेब, कोणत्या पुढारीची गरज आहे इथं? आपल्याच हातात आहे काम करण्याचं. आणि इतकं सुंदर अधिकारी आहेत तुम्हाला वर, अगदी खूप चांगलं काम. आपल्याला सुद्धा भीती बाळगायची गरज नाही. जे कोणी तुम्हाला कोणी एस टी त्रास देतील, गाव त्रास देईल, कोणाला माघारी बोलू नका, कोणाला माघारी विषय घेऊ नका. एक कॅमेरा लावायला मी साहेबांना सांगितलंय, तुम्ही अजिबात काही खर्च करायचं नाही. दोन दिवसात तुम्हाला कॅमेरा लावला तर साहेब एक सौरचा देवा लावून टाका कॅमेरा. कॅमेरा लावला की त्या ठिकाणी तुमच्यावर कोणी अन्याय करणार नाही. राहिला पाण्याचा प्रश्न, तर दोन दिवसात पाणी चालू करून त्याचे फोटो घेऊन त्या ठिकाणा तुमच्या ह्याला एक विषय चांगला घ्या. तर हे सगळं गरजेचं आहे. हे असं झाल्यावर आपल्याला कोणी बोलणार नाही आणि आपल्या नावाला कोणी चिखल उडवणार. तुम्ही मला आश्वासन द्या पहिलं, तुम्ही किती दिवसात पा-, पा-, पाण्याचा बोर देणार आहे, लाईट देणार आहे आणि सौर देणार आहे.
आता लाईटचा प्रश्न ऑलरेडी तहसीलदार साहेबांनी सोडवलेला आहे, म्हणजे लाईट इथली बंद नाही सध्याला. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पाण्याचा आहे. पाण्यासाठी थोडंसं वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन ह्याच्यामध्ये जे आहे ते लिखित न घेता मी फोनवरून घेतो, पण आपल्याला याचा मी निर्णय येणाऱ्या आठवड्यामध्ये कंप्लीट करून घेतो. काय होतं तो बघतो.
बघा की करताना फोन करावा.
रेकॉर्ड करा.
हा,
हा, तहसीलदार.
धाराशिव सुधरत नाही, धाराशिवमध्ये परदेशी समाजावर अन्याय होतो. ह्या कोणीतरी चिंताजनक चिंताजनक घटना आहेत, ह्या चिंता करण्याचा विषय आहे. ह्या विषयाला आपण थोडंसं प्राधान्य देऊन आपण, मी एवढीच तुमच्याकडून अपेक्षा बाळगीन तिघांकडून बी, की मा-, तुम्ही तिघं बी आज घडीला न्याय देवताय.
आज Namdev Bhosale साहेबांचा म्हणजे ते माझे त्यांचे माझे संबंध दौंडमध्ये असल्यापासून आहेत. दौंडमध्ये सुद्धा प्रचंड अर्धी वस्ती असायची, तिथपासून त्यांचे आणि माझे वैयक्तिक संबंध आहेत. तिथं सुद्धा हेच अडचणी येत होत्या. त्यावेळेला मी एकत्र जायचो आणि त्यांचा फोन आल्यानंतर त्यांनी सांगितलं की आपले जे S C S T commission आहे तिथून त्यांना फोन आलेला होता. त्या दृष्टीवर त्यांचा तो विषय आज सिरियस होणार होता. ते म्हटले की आपण एक मिटिंग घेऊया जाऊन. अचानकच मी तहसीलदार साहेब यांच्याशी बोललो आणि आमची आज तर मिटिंग आणि व्हिजिट जाहीर झालेली आहे. या संदर्भात आता बी डी ओ साहेब आहेत, पी I Bhalerao साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत, Namdev Bhosale साहेब आहेत, उपस्थित सर्व आमचे गट शिक्षण अधिकारी आहेत, त्याच्यानंतर I C D एसच्या काही ताई असतील, त्याच्यानंतर सी डी पी ओचे काही कर्मचारी वर्ग असतील. दोन तीन गोष्टी इथं बोलाव्याशा वाटतात की पहिली गोष्ट आहे ती म्हणजे स्वातंत्र्य मिळून जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली तरी ही जी लोकं आहेत ती समाजाच्या प्रवाहात आणायचं असेल त्यांना बेसिक गोष्ट आहे ती म्हणजे शिक्षण. आता यांनी सांगितल्याप्रमाणे शिक्षण ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आम्ही सुद्धा अशाच कुटुंबातून आलेलो आहोत. आम्ही जरी मी सवर्णातला असेल तर नामदेवराव मी सुद्धा सुवर सवर्णातला दलित आहे, मी सुद्धा एक धरणग्रस्त आहे. आमचं सुद्धा बालपण असंच गेलेलं आहे. नव्वद किलोमीटर परिसरातून आम्हाला आणून टाकल्यानंतर जवळजवळ पाच सहा वर्षानंतर कुठेतरी घरासाठी प्लॉट दिला, नंतर घर बांधलं गेलं. असं शिक्षण जर तुम्ही लोकांनी घेतलं नाही तर तुम्ही कधीच प्रवाहात येणार नाही. आणि आता तो थोडा विचार केला तर परवा दिवशी जर हे येऊन गेलेले होते तर तुम्ही परत मुलांना पाठवाय नाही पाहिजे होतं. हा पहिला मुद्दा आहे. चुका दोन्ही बाजून आहे नामदेवराव, मी स्पष्ट बोलतो. तुम्हाला वाटतंय की हे चार रुपये कमवून आणून देतील आणि म्हणून तुम्ही यांना पाठवताय. उद्यापासून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती राहील की इथं मुलं राहून थांबून द्या. जर काय अडचण आली, जर गाडी न्यायला आली तर तुम्ही आम्हाला सांगा, तुम्हाला अर्धा एक तासात गाडी परत पोहोचेल. पण गाडी आली नाही म्हणून परत तुम्ही यांना तिथं पाठवू नका. कारण आता आम्ही ते बघतोय तर खूप विदारक परिस्थिती आहे. आया फटाक्याच्या कंपनीमध्ये काम करणारी ही जी मुलं दिसून येत आहेत आणि नेमकं तपासणीला गेल्यानंतर ह्यांना थोडंसं बाजूला केलं जातं, लपवलं जातं, ही फॅक्ट आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती राहील, तुमच्या दोन तीन वर्षासाठी तुम्ही यांचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका. पहिल्यांदा यांना उद्यापासून शाळेमध्ये घालून घ्या. आपल्याला मला वाटतं की युनिफॉर्म वगैरे आपल्याला दिला जातो. कायमते साहेबांना विनंती राहील की हे दहा बारा मुलं आहेत ना, याच्यावर तुम्ही पर्सनली लक्ष द्या. यांचं जर यांचं जर आयुष्य घडलं तर यांच्या सगळ्या पिढ्या पुढचा उद्धार होणार आहे. हा पहिला मुद्दा आहे. शिक्षणाशिवाय पर्याय नाही, हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा सांगितला की पाण्याच्या विषयी. पाण्याच्या विषयी जवळजवळ अर्धा तास आम्ही आमच्या ऑफिसमध्ये बोलणं झालेलं आहे. आम्ही तो कसा मार्ग काढता येईल हापशाचा तो आम्ही बघून घेऊ. पोलीस स्टेशनच्या माध्यमातून जर काही त्रास होत असेल तर भालेराव साहेब आमच्या जवळचे मित्रच आहेत, आमचं आणि त्यांचं जवळचं सख्य आहे. तुम्हाला काही तिथं अडचण येत असेल तर भालेराव साहेबांना डायरेक्ट भेटा. जर भालेराव साहेब नसतील तर भालेराव साहेबांना फोनवर कॉन्टॅक्ट करा, ते तुमच्या काही गोष्टी क्लिअर करतील. परंतु माझी तुम्हाला विनंती राहील, दाखल्यासंदर्भात सांगितलं साहेबांनी की इथलंच नाही तर ह्या तालुक्यातील कुठलेही तुम्ही हे जी कामं आहेत, जन्म दाखला असेल, आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये जातीय दाखला असेल, या दाखल्याविषयी काय अडचण असेल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. गेल्या वर्षी आम्ही जवळ प्रत्येक सर्कलमध्ये कॅम्प घेतलेले आहेत. प्रकल्प अधिकारी त्यांच्यामध्ये त्यांच्याकडून जर नावं आली ना तर आम्ही पारधी समाजाच्या लोकांसाठी किंवा लहान मुलासाठी फक्त एक पंचनामा करतो, सर्कल पंचनामा घेतो, त्यांचा आधार कार्ड जनरेट करतो, रेशन कार्ड जनरेट करतो. तशा प्रकारचे आम्ही जवळजवळ दीड ते दोन हजार दाखले या तालुक्यात आम्ही दोन्ही तालुक्यात दिलेले आहेत मी जॉईन झाल्यापासून. तुम्ही आता पहिल्यांदा डॉक्युमेंट गोळा करा. मला मान्य आहे प्रत्येकाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार घटनेनं दिलेला आहे, ठीक आहे, हे तितकंच खरं आहे. परंतु आता ह्या संदर्भात तुम्ही सुद्धा थोडंसं माउल्ड होणं गरजेचं आहे, तुम्ही चेंज होणं गरजेचं आहे. अडचण काय होती की आज सुद्धा पारधी वस्तीवर जाण्यासाठी भिल्ली लोक भितात, ही गोष्ट खरी आहे. परंतु तुमच्यातील जर चांगली लोक असतील, तयार होऊन येत असतील, पुढे होत येत असतील, तुमच्यातल्याच लोकांनी तयार होणं गरजेचं आहे. तुम्हाला ज्या काही मागण्या लागतात त्या मागण्या तुम्ही आमच्याकडे या, पी I साहेबांच्याकडे जावा. तुमच्यावर जर चुकून अन्याय होत असेल तर ते परिमार्जन करतील. ग्रामविकासाच्या ज्या काही मागण्या असतील तर बीडीओ साहेबांच्याकडे जावा. बाकी सर्व कशी मागण्या असतील तर तहसीलदार साहेबांनी आमचा जो दरवाजा आहे तो ट्वेंटी फोर आवर तुमच्यासाठी खुला आहे. त्यामुळे माझी तुम्हाला परत एकदा विनंती राहील, ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत त्या घडून गेलेल्या आहेत, त्या घडून गेलेल्या गोष्टीवर आपण त्याचा उपाययोजना करूच. परंतु इथून पुढे मात्र तुम्ही तुमच्यातील लोकांनी थोडं पुढे येणं गरजेचं आहे स्वतःच्या भविष्यासाठी. ही जी मुलं आहेत त्या मुलांना उद्यापासून शाळेत पाठवा. ही दोन रुपये आणून देतात, कमवून देतात म्हणून तुम्ही त्यांना पाठवता, ही पहिली गोष्ट आहे.
चुकीचं आहे.
त्यामुळे पहिल्यांदा माझी तुम्हाला विनंती राहील की उद्यापासून यांना तुम्ही हे पाठवा. उद्या गाडी नाही आली तर तुम्ही आम्हाला कळवा, गाडी तुम्हाला अर्ध्या तासात येईल. बरं, यांना शाळेत जर सापत्न वागा वागणूक मिळत असेल, शाळेत जर बाहेर बसवलं असेल तेही सांगा आम्हाला, आम्ही त्यांना चांगली वागणूक देण्याचा प्रयत्न शंभर टक्के करणार आहोत. बेसिक इथंच आहे, बाकी सगळं गौण आहे. तुमची तुम्ही जसं जगलेला आहात तशी तुमची पिढी जगावी अशी तुमची इच्छा आहे का?
नाही, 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 नाही,
आहे का इच्छा? असेल तर तुम्ही असे पाठवा, नसेल तर त्यांना शाळेत पाठवा.
नाही, नाही. आमची जिंदगी असं गेली की आम्हाला
शाळेत जर अडचण येत असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही त्याप्रमाणे उपाययोजना करू. एवढंच मी तुम्हाला इथं सांगू इच्छितो. आणि आम्ही आता याच्यानंतर सुद्धा जिथं जिथं अडचण येते, अन्याय येते, तिथं आम्ही भेट देऊच. आम्ही गावातल्या लोकांना सुद्धा समजावून सांगू की जेणेकरून ही सुद्धा माणसं आहेत, यांना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे, तो अधिकार आम्ही मिळवून देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू आणि कटिबद्ध राहू, एवढंच आम्ही आपल्याला आश्वासन देऊ शकतो. एवढी मी इथं बोलतो. धन्यवाद. Thank you.
आम्हाला दळण देत नाही, गॅसच्या टाकी भरून देत नाही. मेडिकलमध्ये गेले तर आमच्या लेकराला ताप आली तर किंवा गोळी देत नाही लवकर गाव लोक. आणि आमच्यावर अत्याचार गाव लोकांचा अजून करते ते आमच्यावर. आम्हाला दळण लवकर करून देत नाही. इथनं डोक्यावर निघ न्यायचं प- येरमळ्याला आणि तिथनं दळण आणायचं, पुन्हा पाणी चोरी करून आणायचं आणि पुन्हा ही बारकी बारकी लेकरं घेऊन आम्ही कष्ट करून जगताव. आजपर्यंत कुणाच्या काडीला आम्ही हात लावलेला नाही.
दाखले लागणार आहेत ग्रामसेवकांना मी मगाशीच सांगितलं, तुमच्या नावाची यादी, तुम त्यांच्या मुलांच्या आई वडिलांचे आधार कार्ड आणि जे काही अजून कागदपत्र असतील ते त्याला जोडून द्या. मी ग्रामसेवकांकडून प्रस्ताव दाखल करून देऊन तुम्हाला आदेश करून देतो जन्माच्या दाखल्यांचे. जन्म दाखला, रेशन कार्ड, मतदान कार्ड आणि आधार कार्ड या चार गोष्टी माझ्याकडे येतात. त्या चारही मी तुम्हाला तुमची माझ्याकडे यादी आली की जेवढ्या लवकर शक्य आहे तेवढं मार्गी लावून देतो. आणि या उपर तुम्हाला काही अडचण आली तर माझे प्रांत साहेबांचे दरवाजे तुमच्यासाठी कधीही खुले आहेत.
आपल्याला
आणि कुणाच्याच कुणाच्याच तुम्हाला असं वाटून देऊ नका की आता मी तहसीलदार साहेबाकडे जाऊन प्रांत साहेबाकडे जाऊन माझी अडचण कशी सांगू, की ऐकून घेतील का, तमुक करतील का, असं काहीही नाही. आमचे दरवाजे गरिबासाठीही चोवीस तास उघडे आहेत आणि प्रत्येकासाठी उघडे आहेत. तुम्ही कधीही या, कोणाच्या रेफरन्सची तुम्हाला गरज नाही का सोबत कोणी आणण्याची गरज नाही. तुम्ही आलात, मध्यंतरी कोणतरी मला वाटतंय हॉस्पिटलला आजारी होतं आणि त्यांचा रेशन कार्डचा दाखला पाहिजे होता, ते माझ्याकडे आले, लगेच दहा मिनिटात त्यांच्या रेशन कार्डची ऑनलाईन प्रिंट काढून त्यांना सही शिक्क्यासहित हे पात्र आहेत महात्मा ज्योतिबा फुले फुले योजनेला असं त्यांना दाखला बी दिला. लागलं का कुणाचा तुम्हाला फोन आणायला किंवा काय करायला? मग तुम्ही का घाबरताय, का लाजताय?
सर परवा दिवशी टाकी तीनदा नेली मी गावात, गॅसची टाकी, माझी गॅसची टाकी संपलेली होती.
हम्म.
ती काय म्हणलं भारतची टाकी नाही, ही ह्याची टाकी आहे, म्हणून मी तिथनं टाकी रिक्षा टाकून नेली एजन्सीला.
हा
मग ती एजन्सीवालं म्हणलं कोण म्हणतंय ही एच पीची टाकी आहे, भारतची टाकी आहे. भरून दिली नाही गावात, तीन दिवस नेली मी टाकी, डोक्यावर न्यायचं डोक्यावर आणायचं पायात इथनं. आणि गाडी माझी कोण गाडी सुद्धा हा हा इथं गावात आहे, नाही
कोण गावात एजन्सी आहे का? गॅस एजन्सी डीलर का सब डीलर आहे?
हा लायसन आहे की आपलं, लायसन आहे आहे की कार्ड कार्ड ह्याचं देखायला आहे.
कार्ड आहे का? कार्ड
नाही आता आराम.
कोण आहे एजन्सीवाला? फक्त बघून असं सांगत जा तुम्ही.
ऐकून घ्या, अजून एक प्रश्न आहे. गाडी माझी ही म्हणजे कसं आहे, गावात आपल्या लेकरा बाळाला दुखणं आलं काय आलं, वाहन थांबत नाही. गाडी एक सेकंड हँड आम्ही घेतलेली होती गाडी, मग ती गाडीला सर इथनं पोलीस ठाण्यातनं आलं, ती काय म्हणलं मला काय म्हणलं पहिल्या दिवशी पोरीनं चावी दिली नाही माझ्या पोरींना. मग मी दुसऱ्या दिवशी घरी होती इथं, ती सर काय म्हणलं चावी दे, मग म्हणलं सर्व खुशीनं तुम्ही चावी घ्या आणि गाडीवर बसून तुम्ही जा. त्याच्यावर गुन्हा दाखल नाही काय नाही, पाच महिने झालं माझी गाडी अडकून ठेवलेली आहे. त्याच्यावर तुम्ही बघा सगळं चेक करून तुम्ही बघा तिथं आपल्या पोलीस ठाण्यात हा लिंबाळकर सरांनी नेलं, कागदपत्र दिलेलं आहे आपल्याला.
कुठे आहे गाडी ती? पोलीस स्टेशन. कागद कागदपत्र आहेत का तुमच्याकडे? तुम्ही उद्या कागदपत्र घेऊन या, मला दाखवा कुठली गाडी आहे, तुम्हाला
कागदपत्र घेऊन जायचं आणि साहेबांना भेटायचं, बाहेर नाही करून साहेबांना भेटायचं.
एवढीच हात जोडून विनंती आहे सर, आमच्या गोरगरिबासाठी तुम्ही हात दरवरी केला का नाही?
नाही काय काय विषय नाही ते फक्त तुम्ही जावा.
त्याची आरसी बुक आहे का तुमच्याकडे?
आरसी बुक नाही, सेकंड हँड दिलेला आहे, फक्त आपल्याला हिराची धोकीची गाडी आहे.
देणार आहे कसं सेकंड घेतली का मग तुमची नाही चूक.
हा सेकंड
टीटीच्या फॉर्मवर सह्या घेतात ते.
देणार मोकळा असतो म्हणजे.
होय.
नाही, मी
ऑनलाईन आहे ना, वाहनला फक्त पाहून घ्या, मालकाशी कॉन्टॅक्ट करून बघा, जर मालकाने ज्यांना विकलेली असेल तर काय अडचण नाही.
नाही, बघतो मी मालकाशी, ज्याच्या नावावर आहे त्याच्या त्याला फोन करून विचारतो काय परिस्थिती आहे. हे जर तुम्हाला त्यांनी विकलेले असेल तर तुम्हाला रिटर्न देऊ.
ठीक आहे, आता मी प्रांत साहेबांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करून.
ए, बडबड.